नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये स्वागत. आठ ऑगस्ट रोजी क्रांतीसूर्य मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत जनजागृती शांतता रॅली व जनसंवाद सभा आयोजित केली आहे. या रॅलीचा मार्ग क्रांतिसिंह नाना पाटील चौक, विश्रामबाग ते राम मंदिर चौक, सांगली असा असणार आहे. याच अनुषंगाने सहा आठ दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजता ओम मंगल कार्यालय येथे इतिहास संशोधक प्राध्यापक डॉक्टर श्रीमंत कोकाटे यांचे मराठा आरक्षण संघस्थिती याविषयी जाहीर प्रबोधन करणार आहेत. तरी आरग व आरग पंचक्रोशीतील सर्व मराठा बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन मराठा सेवक माजी सैनिक सतीश पाटील यांनी केले आहे.
नमस्कार, मी मराठा सेवक माजी सैनिक सतीश पाटील. आठ ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संघर्षयोद्धा मराठ्यांचं दैवत माननीय मनोज जरांगे पाटील साहेब सांगली दौऱ्यावरती येत आहेत. जनजागृती शांतता रॅली मराठा आरक्षणाविषयी ते रॅलीसाठी येत आहेत. त्याच अनुषंगानं मराठ्यांना आरक्षणाची गरज काय याच्यासाठी सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आरग येथे ओम मंगल कार्यालयामध्ये इतिहासाचे सखोल अभ्यासक डॉक्टर प्राध्यापक श्रीमंत कोकाटे सर हे आरगमध्ये जाहीर प्रबोधन करण्यासाठी येत आहेत. तरी आरक्षण काय गरजेचं आहे हे सर्वांना समजलं पाहिजे व त्यातील गणित आरक्षणाची समजून घेण्यासाठी मिरज तालुक्यातील सर्व मराठी बांधवांना, आरग पंचक्रोशीतील सर्वच मिरज तालुक्यातील गावातील मराठी बांधवांना जाहीर नम्रतेची विनंती करण्यात येत आहे की तुम्ही सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जाहीर प्रबोधन श्रीमंत कोकाटे सर यांचं ऐकण्यासाठी यावे, एवढीच नम्रतेची विनंती. धन्यवाद.